सोलापूर शहरातील वाढत्या अतिक्रमणांवर अंकुश ठेवण्यासाठी सोलापूर महापालिकेच्या अतिक्रमण विभागाने सोमवारी शहरातील विविध भागात एकामागून एक अशा सलग कारवाया केल्या. त्यामध्ये बेकायदेशीररित्या केलेली बांधकामे, शेड तसेच मनपाच्या जागेवरील अडथळे हटवण्यात आले. प्रथम कारवाई मार्कंडेय गृहनिर्माण संस्था, जुना विडी घरकुल, हैदराबाद रोड या ठिकाणी करण्यात आली. प्रभाकर किसनराव कमटम यांनी मनपाच्या परवानगीशिवाय लोड बेरिंगचे बांधकाम केल्याची माहिती अतिक्रमण विभागाला मिळाली होती. तात्काळ पथकाने घटनास्थळी भेट देऊन तपासणी केली असता हे बांधकाम नियमबाह्य व धोकादायक स्वरूपाचे असल्याचे निदर्शनास आले. त्यानंतर मनपाच्या पथकाने ते बांधकाम पूर्णपणे निष्कासित केले. याच दरम्यान अतिक्रमण विभागाने अक्कलकोट रोड परिसरातही मोठी कारवाई केली. मनपाच्या रोडच्या जागेवर अनधिकृतरित्या उभारलेले तीस बाय साठ आकाराचे पत्राशेड नागरिकांसाठी अडथळा ठरत असल्याची तक्रार प्राप्त झाली होती. त्यावर तत्काळ कारवाई करत हे पत्राशेड यंत्रणेच्या मदतीने हटवण्यात आले. या कारवाई दरम्यान मालकांना वेळोवेळी दिलेल्या नोटिसांची नोंद देखील तपासण्यात आली. ही संपूर्ण कारवाई महापालिकेचे अतिक्रमण विभाग प्रमुख जगन्नाथ बनसोडे, अभियांत्रिकी विभाग तसेच शहर पोलिसांचे पथक यांच्या उपस्थितीत करण्यात आली. वाढत्या अतिक्रमणामुळे वाहतूक कोंडी, नागरिकांची गैरसोय होत असल्याने मनपाने कठोर भूमिका घेतली आहे. महापालिकेने पुन्हा एकदा नागरिकांना आवाहन केले आहे की मनपाच्या मालकीच्या जागा, रस्ते, मोकळी मैदाने किंवा सार्वजनिक स्थळांवर कोणत्याही प्रकारचे अनधिकृत बांधकाम, शेड किंवा साहित्य ठेवू नये, अन्यथा तात्काळ कारवाई करण्यात येईल, असा इशारा देखील देण्यात आला आहे.